नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं. होय रेश्मा?
काय बोला की, काय म्हणताय मग सगळ्यांच्या आशीर्वादाने?
हा, काय?
मला काय माहिती आता, तुम्हालाच माहिती.
अगं 1 लाखाच्या दिशेने चाललोय आपण. 97K झाले पूर्ण.
हो का?
97K मित्रांनो, म्हणजे 97,000 सबस्क्रायबर होत आलेत आणि 1 लाख लवकरच होतील वाटतं, एवढ्या 5-6 दिवसात होतील. होय.
5-6 कशाला, आज म्हणलं तरी होऊ शकते.
काय रेश्मा? अगं तिकडे बघून ना त्यांच्याकडे हे कर, अशीच करते म्हण.
हो की.
काय सांगायचंय तुम्हाला?
नका सांगू बाया, काय काय सांगता.
अगं तसं नाही, पद्धतशीर जरा थोडं.
अण्णा, पाणी ते त्या बाथरूमच्या टाकीत लाव.
लावतोय लावतोय, हिडीव चालू, इकडे बोल की जरा काहीतरी.
तुम्ही बोलताय की आता दोघांनी सगळं बोलल्यावर का त्यांना काय कळेल का?
हा, काय झालंय म्हणलं, तुमचं सगळ्यांचा आभार मानावतं. 1 लाख आमचं होत आलं ते मित्र मैत्रिणी.
आणि त्यांच्या मनात आलं तर ते आज सुद्धा करू शकतात.
नाही, एवढं नाही, तसं करू शकतात, पण विषय कसा होतो माहितीये का?
काय?
सगळे सबस्क्रायबर करीत नाहीत ना, बघते ती, बघणारी लई ती, पण सबस्क्राईब न करताच बघते.
त्यांना पण पटलं पाहिजे ना सबस्क्रायबर करायला.
तसं नसतं गती. काय काय नाही ते व्हिडिओ आवडत आपलं, कमेंट बी करत नाही, तर फक्त बघते ती. सबस्क्रायबर बी केलं नाही, फक्त बघते ती, म्हणजे आवडत नाही ते. पण बघते ती की नेमकं चाललंय काय.
बरोबर.
ज्यांना आवडतं ती लाईक बी करतं, बघतं बी आवडीने, सबस्क्राईब बी करतं असं आहे. पण जास्त बघा, तुम्हाला माहिती कोण काय करतंय, कोण काय करतंय, कोणाचं काय चाललंय. होय रेश्मा? जास्त आता सांगायची गरज नाही. पब्लिक सब जानती है. पब्लिक लय हुशार आहे. जनता, जनता म्हणजे तुम्ही, तुमच्याच हातात आहे कुणाला वर न्यायचं आणि कुणाला खाली आणायचं. कोण जमिनीवर आहे, कोण हवेत आहे, लगेच कळतंय तुम्हाला, तुमच्या लक्षात येतंय. मग तुम्ही त्याला असा असा आपटताय. खरी गोष्ट आहे, चांगली चांगली ह्या पब्लिकने झोपवली तिथले ताटणारी लोक, माहिती का तुला? काय रे डॉन?
त्याला पाणी वाटायला सांगितलंय अण्णाला तिला.
अण्णा, अण्णा बा.
वाताय गेला असून पाणी.
त्या डॉनला पाणी वत.
नाही, तिला वाटलं असं पाणी ओतलं मला सोडलं का नाही म्हणून ओरडत असं.
म्हणजे पाणी ओतलं होय?
पाणी सो तिला प्यायला ओताय सांगितलेलं मी, पण पाणी ओतलं आणि त्याला तिला वाटलं असं मला सोडलं नाही, आताच बांधलंय लगेच सोडायचं.
हा हा हा, आणि काय होते, बांधून ठेवावं लागते, नाही तर भांडणाचा पाया होतोय हो.
म्हणून बोंबाल ती. बांधले त्यासाठी साखळ्या मी ठेवल्यात, सगळ्या कुत्री बांधून असतात पहिल्यापर्यंत.
आणि काय झालंय मित्रांनो, आता गेल्या वेळेस बी दया माया आली, एक कुत्री होती, एकीला चार पिलं झाली.
नाही, ती कुत्र्या ठेवून नाही उपयोग. कुठं परत
बरं थांब, बोलतोय, 2 मिनिटं सांगतोय ना.
मी पीठ घेऊन येऊ का पळत जाऊन तो?
हा, ये. काय झालं?
तुम्ही बोलताय तो.
हो, जा. काय झालं, गेल्या वेळेस बी ना तिकडं कुजबुज करू नको काय, डायरेक्ट गपचीप कुठं आणती?
तिकडे चालली अश्विनीच्या.
बरं दे. थांब एक मिनिट मग.
बाथरूमच्या टाकीतली पाणी.
ते देऊन जा, माईक देऊन जा, तिथं ठेवून जा. इकडे ते माईक दे. कोण आले? चूल घ्यायची काय?
नको.
हा?
नको.
नको होय.
माझ्याकडे नाही पैसे.
बरं सांग. तिला एक माईक लावला होता ना, हे एक माईक आहे.
नीट लाव पाणी, मग वरच्या टाकीत पाणी लावायला.
हे इथं. काय होईल, ती कुजबुज कुजबुज करते तिकडे, काय करेल सगळं ऐकाय येईल याच्यातच. मी इकडे तुमच्याबरोबर बोलतोय. काय झालं, गेल्या वेळेस बी ना एक कुत्री होती आपल्याकडं, पण ती बी कुत्री अशीच आलती, कुठनं आलती काय आलती माहीत नाही. आम्ही तुम्हाला खरं सांग का, आम्ही पाहिलेलं कुत्रं तिथं राहिना राहिलं आल्यापासून अनुभव सांगतो. म्हणजे आम्ही असं कुत्रं आणायचो तर ते कुत्रं मरूनच जायचं ठिकाणा. मग एक असंच एक कुत्रं आलं कुठनं तरी, ते पांढरं कुत्रं आहे का नाही ते आलं. परत एक कुत्री आली, म्हणजे दोन झाली, मनाने झाली. मग आम्ही भाकरी टाकायचो ना, आणि तिला भाकरी टाकलं थोडी बरं आहे का?
अहो, त्याला पाणी ते सगळं टाकलं, ती भुकती बांधल्यामुळं.
बांधल्यामुळं बरं जाऊ दे, हा.
सोडायसाठी.
हा बरं, इथं बस नसता या मग मी असतो. मग काय झालं, एक कुत्री होती, तिला ती येली परत नंतर एक 1.5-2 वर्षांनी तिला बाळ झाली, बारकी होती कुत्री. आता दया आली माया आली म्हणलं असू द्या. मग ती पहिल्यांदा बी तिला बाळ झाली, तिला बाळ झाली चार नाही काही ती सहा झाली, ती सगळी मरूनच गेली, तिने खाऊनच टाकली. काय केली काय आहे का नाही आठवत
सहा झालती एक आपण ते पोरल्याला ब्लॉग मध्ये
ते नंतरच्यातलंही
पहिल्यांदाच मला नाही माहिती.
हा, मग ती पहिल्यांदा तिला बाळ झाली, तिने मरून गेली का खाल्ली काय झालं काय कळलं नाही सगळीची सगळी. दुसऱ्यांदा तिला चांगली पाच सात बाळ झाली, सात आठ, त्यातली मरून मरून किती राहिली, चार राहिली.
दोन.
चार मधलं परत एक मिळालं पुरलं, दुसरं एक कुठे गायब झालं कळलंच नाही, दोनच राहिली. म्हणजे ती कुत्र्याच, तिला कुत्रं कुत्रं मरून गेलं आणि चारच कुत्रे राहिले. आणि नाही कुत्रं नेलं लोकांनी.
ह्यांना
हो असं झालं.
मग ते ह्यांच्यात अरुणा मावशीच्यात एक आहे.
त्याला कुजबज कुजबज इथं चालेल, खास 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 खास.
चालेल ना ते.
मग तिथं लाव की कॉलरला लाव, पण तसं का करतो?
जरा पाणी कुठल्या टाकीत लावले रे?
आणि मेन म्हणजे त्या कुत्र्यांना इंजेक्शन देऊन आणायला पाहिजे तसली बाळ.
हा काय झालं मग तुम्हाला सांगतो की स्टोरी काय
माझा बरोबर
कधी काढायचं?
झाली.
आताच.
आली बायको पीठ मागाय, लोकांच्या जावं लागतं असं. बायको बी जाते की पीठ मागाय. हो का पीठ मागाय गेली ती कुठं?
दळण टाकले दळायला, आता काय करू मग?
अगं पण खरंच दलिंद्री आली मित्रांनो आमची. म्हणजे सगळं आहे पण
बस सध्या ठेवून इथं.
शनिवारचं पीठ, मीठ आणि अजून काय?
काय माहित आहे का आज? बुधवार आहे.
अरे त्यांना आपली सकाळची शाळा आहे म्हणल्या, त्यांना वाटलं असं शनिवार आहे. आज बुधवार आहे.
अरे बापाचं ध्यानच नसतं.
बुधवार आहे का?
हा.
बर, ती मला मी ऐकून येते, हेडीव येतात ना, शनिवार के दिन मीठ पीठ आणि अजून काहीतरी आहे. ती म्हणली हे सहा गोष्टी कुठल्या तरी मागून आहे त्या असे.
कुठल्या शाळेने सांगितलं? कुणी सांगितलं म्हणून?
बघ सांगते कॉलरला लावून तुझा आवाज येतो.
चिटकवा इथं.
तिथं नाही, तिथं लाव की इथं. हा, लाव. मग काय झालं, कशी कुठून आलती आपली टोरी? हा.
मला काही माहिती.
चार कुत्री राहिली, कुत्र्या राहिल्या आणि कुत्रं घेऊन गेली लोक.
हो.
कुत्रं कुत्रं. मग कुत्र्यांचं असं मॅटर झाला की दयामाया आली, कुठं सोडून द्यायची म्हणलं. मग त्यातल्या दोन, एक मिली, ती कुत्री निघून गेली. ही पिल्लं थोडी मोठी झाली की ती कुत्री गायब झाली.
निघून नाही मेली, तिच्या हो तिला चावलं.
काय चावलं?
ते डेरा होता ना, त्या डेऱ्यात तिथं ती अंडी खाल्ली तिने सगळी, त्याच्यात तिला चावलं तिथं काय तर.
कुठल्या डेऱ्यात?
ती नव्हता का पहिला आपला डेरा?
हा, तिथं काय साप होता काय मग?
काहीतरी चावलं तिला तिथं.
मग कुठं जाऊन मेली काय झाली ती, पण ती गायबच झाली.
ती नरड असं झालं आणि ती मेली दुसऱ्या दिवशी.
हा, मग त्यांची वंशावळ त्या कुत्रीची परत सांगतोय तुम्हाला की मग काय झालं, ही दोन कुत्रे राहिले, तांबडी आणि ती कवडी मांडी, दोन <clears throat> कुत्र्या. मग मॅटर असा झाला, ह्या दोन कुत्र्यांचा एक येईल गेले वेळेस परत तिची आई, म्हणजे ही पोरगी आई म्हणतोय.
मग एवढं काय सांगत बसला या?
अगं ते सांगतोय. मग आता थांबा, हे दोनच कुत्रे राहिले, दोन कुत्रे राहिलेत ना, तर त्या दोन कुत्र्यातल्या एक कुत्री गेल्या वेळेस येली, एक आत्ता येली, आहे का नाही? मग गेल्या वेळेस तिची सगळीच पिल्लं मरून गेली का तिने खाली का काय केली?
नाही, मरून गेली ती एक.
चार, हा चार झालती तिला, आठ झालती तिला बी.
आठ.
ही जी मरून गेली. मग आता पुन्हा ह्या वेळेस दोघी येल्यात, संघच येल्या. मग दोघींना बाळा झाल्या, तर एकीला झाल्या चार, एकीला झाल्या 10 झालती, त्यातली दोन मिली, आहे का नाही?
एक मेलं आणि एक नेलं.
कोण मेली?
देत ना नाही का नाही.
अगं 10 होती, दोन मेली, आठ राहिली. आठ होती, एकीला आठ आणि एकीला
आता आठ आहे ती.
तिला चार, एकीला तांबडीला चार आणि का
हिला 10 होती, त्यातलं एक मेलं आणि एक नेलं, अजून आठ आहे ती.
हा, हिजी आठ आणि तिची किती? चार. किती राहिली मग? किती राहिली?
काय 8 आणि 4 12.
कुठे अजून बी 12 राहिली.
भात शिजलाय का नाही काय कळना. शेती झाली का हो?
आणि ऐक ना, तुला मी व्हिडिओ पाठवला, ते कुत्र्यांना आहे ना पाताळ काहीतरी करते, भात पिवळं काहीतरी टाकते तिथं, हळद टाकत असते.
हा काय करू?
ते जाऊतो तुला एक व्हिडिओ, ते कुत्र्यांना खाया काय करते तिथे.
काय करून ते आता.
आणि काय झालंय कुठतरी मग काल दत्तनाने एक नेलंय आणि
नाही सवड एवढी मला आता. एकतर गॅस संपलाय हा. माझं अजून काम चाललंय आणि आताशी स्वयंपाक म्हणजे आता 10 वाजल्यात.
कवा?
इथनं पुढं भाकरी व्हायच्या आणि इथनं पुढं बाकीची काम होती माझी.
काय काम आहे? काय काम आहे मग?
भात शिजलाय का नाही, शिट्या झाल्यात का नाही हेच माहित नाही.
अगं नाहीच झाल्या. बरं राहून दे, कुत्री खाते पण कच्चा राहिल्यावर कशी खातेली? थोडा वेळ मान ना. आ? होय ग.
राहून दे आता.
बरं एकंदरीत आणि चाललंय आमचं 97 के होतंय, काय टेन्शन नाही. लवकर ती 97 झालंय, लवकरच प्ले बटन येईल असं वाटायला लागले 1 लाखाच्या दिशेने. सगळ्यांचे आभार. होय रेश्मा?
हो.
Thank you सगळ्यांना, त्यांना सगळ्यांनी सबस्क्राईब केले त्यांना सगळ्यांना हा, हात जोड, हात जोड, चल हात जोड, हात जोड सगळ्यांना.
मनापासून धन्यवाद. खरंच.
Thank you. नीट जोड जरा थोडं.
हा, नीट जोडल्या तर.
ओके, हां चला, बाय बाय. Thank you सगळ्यांना. 97 के झाले आणि लवकरच 1 लाख होईल. तुम्हाला आली माया जाया किंवा आली आता शेवटपर्यंत तुम्ही आपण बघितलं नसेल मॅटर झालाय असा.
ये इकडं अण्णा, तू इथंच बस. अण्णा,
मग सबस्क्राईब करा. हं? चालतंय, जाऊ का मग? ठेवू का ती करू का बंद? ओके बाय.
कशाला, राहू द्या चालू.
ठेवू का? बरं तुझ्या
बास की आता. त्यांना किती तुम्ही त्रास दिला, त्यांनी कवर बघावं काय कळतंय का नाही?
आता आग्या बघते कमेंट टाकतात की नाही ते म्हणतो.
हा, असू द्या मग, चला.
बरं, कुत्र्यांची टोरी कशी वाटली तुम्हाला?
लय भारी. अहो काय सांगू तुम्हाला, मला तर लय पटली.
तसं नाही, ते व्यवस्थित आता अचानक आठवा म्हणजे जुनं आठवायचं थोडस पॉइंट
तुमच्या मेंदूला ताणच पडतोय हाय ना, पण जुनं आठवायला काय नाही पडत.
व्यवस्थित कागदावर लिहिलं असतं तर अजून पद्धतशीर सांगितलं असतं.
मग लिहायचं ना तुम्ही, तुम्हाला काय काम होतं? अण्णा, अण्णा, टाकीतलं पाणी अलीकडच्या टाकीत लाव, चल.
बस चला, बाय बाय.